पोलीस अधिकाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप करत महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आहे. महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे राज्यामध्ये खळबळ उडालेली आहे. एका हॉटेलमध्ये जाऊन महिला डॉक्टरनं आपलं जीवन संपवलंय. एकदा नव्हे तर चार वेळा पोलीस अधिकारी गोपाल बदनेनं अत्याचार केल्याची सुसाईड नोट महिला डॉक्टरनं लिहिली आहे. आपल्या हातावर महिला डॉक्टरनं सुसाईड नोट लिहून पोलीस अधिकारी गोपाल बदनेनं लैंगिक अत्याचार करून मानसिक त्रास दिल्याचंही म्हटलेलं आहे. तर ज्या घरात डॉक्टर राहत होती त्या घर मालकाचा मुलगा प्रशांत बनकरने मानसिक त्रास दिल्याचा आरोपही सुसाईड नोटमध्ये करण्यात आलाय. गोपाल बदने आणि प्रशांत बनकरवर बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातील सर्वांचे मोबाईल सीडीआर काढण्यात येणार आहेत. तसंच फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथकं तयार करण्यात आली आहेत.
मागील वर्षभरापासून तिला चुकीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी राजकीय आणि पोलिसांचं खूप प्रेशर असायचं. तिने ते आमच्या बहीण, दुसरी बहीण मेडिकल ऑफिसर आहे, तिला ते सांगायचे, परंतु एवढं असेल असं वाटलं नव्हतं. परंतु शेवटी त्या त्रासाला कंटाळून आणि तिला कदाचित सहन झालं नसेल, तिनं काल आत्महत्या केली. आणि हातावर ज्या पोलीस अधिकाऱ्यांचा तिला त्रास होत होता त्यांची नावे लिहिली आहेत. तसेच मागील दोन वर्षापासून या तक्रार ही तक्रार करण्यासाठी तिने डी वाय एस पीला, एस पीला लेटरही लिहिले. त्यांची आवक जावक नोंद रजिस्टरलाही झालेली आहे, पण त्यावर कोणतीही कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही. त्या काही हे करण्यासाठी तिनं आर टी आयमध्ये हे टाकलं होतं, परंतु त्याचाही तिला काही उत्तर भेटलेले नाही.
अशा दोघांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळाच्या आणि बलात्कार केल्याच्या, म्हणजे त्याच्याकरता मी आत्महत्या करते अशा अर्थाने लिहिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध. एक आमचे पी एस आय त्यातले आहेत फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे. हा गुन्हा दाखल झाला फलटण शहरमध्ये, कारण त्यांनी ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली ते हॉटेल फलटण शहरमध्ये आहे आणि या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींना पकडण्याकरता टीम रवाना करण्यात आलेली आहेत. मीनवाईल पी एस आय जे आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यामुळे पेंडिंग इन्क्वायरी त्यांना लगेच तात्काळ सस्पेंड करण्यात आलेलं आहे.
गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करून जे दोन आरोपींचे नाव आहेत त्याच्या ज्याच्यामध्ये एक पी एस आय आहेत, त्यांच्या आरोपीमधून नाव समाविष्ट आहे. त्यांच्या पी एस आयचा निलंबनाचा आदेश एस पी यांनी निर्गमित केलेला आहे. दोन्ही आरोपींना शोधायला दोन पथक तैनात करण्यात आलेले आहेत. एस पी यांनी स्वतः विक्टीम आणि त्यांचे नातेवाईकांना भेटून तपास आणि पुढच्या प्रगतीची माहिती दिलेली आहे.
Zee twenty-four Taas.